Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापूर येथे कौटुंबिक वादातून ट्रक ड्रायव्हरवर हल्ला, फरशीच्या तुकड्याने डोक्यात मारहाण, दोघांवर गुन्हा दाखल. शहापूर तालुका हातकणंगले येथील योगाश्रमजवळ माऊली अलायमेंट समोर जुन्या कौटुंबिक वादातून ट्रक ड्रायव्हरवर हल्ला झाल्याची घटना 10 जून 2025 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास घडली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी गोविंद महेश मुडशी, वय 33, राहणार खोतवाडी, तालुका हातकणंगले हे संबंधित वाद सोडवण्यासाठी घटनास्थळी गेले असता आरोपी बाळकृष्ण गुंडला याने त्याच्या हातातील फरशीचा तुकडा फिर्यादीच्या डोक्यात मारून त्यांना गंभीर जखमी केले. तसेच दुसरा आरोपी विनायक गुंडला याने त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी शिवीगाळ करत जीव घेण्याची धमकीही दिल्याचे फिर्यादीने सांगितले. फिर्यादी गोविंद मुडशी यांच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय, इचलकरंजी येथे उपचार सुरू असून रुग्णालयात असतानाच त्यांनी पोलिसांना आपली तक्रार दिली. घटनेप्रकरणी आरोपी बाळकृष्ण गुंडला, विनायक गुंडला, दोघे राहणार आझादनगर, तारदाळ यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. आरोपी व फिर्यादी हे एकमेकांचे नातेवाईक असून जुन्या वादातून हा हल्ला झाल्याचे स्पष्ट झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.